ही लसूण आताची टेक्नॉलॉजी.
तर इंटरनॅशनल कुक, सुरीची गरज ना आम्हाला. अरे बाबा, कमी कमी कमी.
म्हणजे आम्ही सोशल मीडियावर ऐकलं होतं की आगरी लोक खूप प्रेमळ असतात, पण आज समोरासमोर पाहिलं. आम्ही पुण्याहून आलो आहे, पण खूप छान प्रेम भेटलं आम्हाला.
ठीक आहे. मामा, मामा, मावशी घेतली.
मामा आपला खास माणूस आहे आणि मामाचा अलिबागला फार्म हाऊस होणार आहे, तेव्हा मामाच्या फार्म हाऊसला आपण दोघा व्हिडिओ बनवायला यावं.
नमस्कार मित्रांनो, सागुजानच्या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपल्या चॅनल जर नवीन असाल तर खरं सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता आम्ही चालले अलिबागला, तर मग समोरची दाखवतो तुम्हाला. तर बघा, सगळी आता जमलेले आहेत एक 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 एक. हे बघ भाई, कट मारले. तर मित्रांनो, खूप मजा येणार आहे. जिवलग यारी ग्रुप निघालेला आहे. तर आपण आता हा.
दरवर्षीप्रमाणे. दरवर्षीप्रमाणे.
दरवर्षी म्हणे का? हे बघ, बाहुबली, बाहुबली, बाहुबली. चला तर मित्रांनो, आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. बाबा, एक नंबर. चला, अरे उरवलात ना प्रसाद तुम्ही तर असं.
ठेवता आम्ही डायरेक्ट.
हा, चल.
नीट जाऊन दे, नीट येऊन दे.
काय बोला, सांग.
नीट जाऊ दे, नीट येऊ दे.
हा.
दुसरा काय नाही.
हाय मित्रांनो, आम्ही चाललो अलिबागला.
जा, कोपरा
वर्षाची आमची ट्रिप असते दरवर्षी.
मजा येणार आहे.
मजा येणार खूप.
चला.
ब्लॉग बघा, बरोबर आहे ना? आगे देखते रहिए.
हा, हे बघ काय, अजून निघला ना चराची सुरुवात.
नाद नाही करायचा.
तर मित्रांनो, आम्ही आता प्रॉपर हॉटेल सातबारामध्ये सध्या गाडी असतावर आम्ही
बसलो आता काहीतरी खायला, भूक लागली पोटाला.
नाश्ता, नाश्ता हो ना.
काय नाश्ताच बोला, नुसते भूक लागली पोटाला, त्याच्यामुळे खायला लागलं आम्हाला काहीतरी.
तर मित्रांनो, या सूप प्यायला अजून त्यांना 2 तास लागणार आहेत. तर बघा, मस्त आहे लोकेशन, भारी आहे.
अबे कशी चव आहे?
खूप सुंदर अशी चव आहे.
भारी ना?
भारी लागते. थोडी लांब तिकडे काय मन चांगला वाटायला लागलं जरा सगळे. आणि आता पोट उपाशी मारून आलो.
कुठंच थांबलो नाही ना?
2 तास कंटिन्यू प्रवास.
तर मित्रांनो, नॉन स्टॉप आलेलो इथे मी. तर मित्रांनो, पोचलेलो आहे काशीद बीच. भारी वाटतं ना? बाय ना, कुत्र्या येत आहेत.
माहोल उठवले.
अभ्या वाट लावतील आपली. आता रूम बघायला आलेलो आहे. रूम भेटलेले आहेत, आधीच बुकिंग केलं. हाय अभि, नमस्कार. यांच्या रूम आहेत बघा. भारी. किती आहेत रूम?
आपल्या चार रूम आहेत.
चार आहेत का? भारी. कसे रेंटवर आहेत?
रेंट 1500, 2000, 2500.
जसा जास्त मेजॉरिटी असेल तसं आहे.
हा.
भारी. तर मित्रांनो, रूम पाहिजे असेल तर आपल्या भाऊंना कॉन्टॅक्ट करा, समोर नंबर आहेच. भारी. सुरुवात झालेली आहे. आता तू काय करता? चिकन धवाला. हे जा चिकन धवाला.
नको. मित्रांनो, तर आम्ही आता पोहोचलेलो आहोत आणि वाजले आता मिनिटं बघतो.
मध्ये दाखव. दाखव.
11 वाजून 26 मिनिटं झालेले आहेत आणि आता आम्ही पोहोचलो.
आता आम्ही कांदा आणि लसूण तो कांदा कापतोय माझ्या.
आम्ही घेतो आता जेवण बनवायला.
अनिकेत
चला आपलं.
खूप का
हे चाचा काय
काय करतो तू? लिंबू बिलू चाकण्याला बनवतो का?
काय बोलता सोयऱ्या हो?
काय माप कसला आहे हो?
यो माप नाही, यो टाकताना जरा मागं पुढे होतं म्हणून.
काय का? ये टेक्नोलॉजी इंडिया के बाहर नहीं जाने उनकी.
ही लसूण आताची टेक्नॉलॉजी.
टेक्नॉलॉजी.
काय उपाय नसेल ना, असं लसूण टाकलं.
टेक्नॉलॉजी.
अबे ना सोबत.
टेक्नॉलॉजी.
अभिषेक.
तो टाकले मनीबाई.
कधी टाकला?
ते नको इकडे गेला, ते घेतलं सगळं इकडे आता.
तिथं घे तुम्हाला.
सगळं घेतले.
चामाटा.
ते जनावर आखी टाकली का?
ते माझ्या चामाटाला लागलं.
त्यामध्ये
चामाटा नको का?
अगं कुठले पावडर दे?
हे अख्खा सामान.
अक्का सामान. तू शेप होता ना, आता त्याही घेतले का?
जनावर आखी टाकली ती.
पहिले मीच खूप होतो, पण माझ्या हातात असं एकदा हार झाला म्हणून मला एक दिवस गेला.
आणखी चिकन टाक.
तो नंतर करतो.
हे बघ.
शनिवार आहे ना आज, त्याच्यामुळं पनीर घालायला लागतं.
नक्की का? शनिवार झाला पुरा, आता 15 मिनिटं राहिले.
ना लागणार.
वा.
Leg piece, chicken leg piece.
ना पाणी काहीच नाही. बस, बस, बस.
हे काय चाललंय आता? हे बघ.
नाही, पाणी नको बाई.
अरे इकडं ऊन लागलं.
हे माझे पाणी पिते. ना लागलं का रे बाबा?
माझ्या शेफ, वा, एक नंबर.
शिजला का?
मग हे बघ कसं आहे.
अरे
एक नंबर.
शिजले का ते? का शिजलं अजून?
अजून शिजला नाही, थोडा शिजू दे, 2 मिनिटांत शिजल.
तर इंटरनॅशनल कुक, सुरीची गरज ना आम्हाला. इंटरनॅशनल. अरे बाबा, कमी कमी कमी.
कमी नाही, दोन टाकायचे.
पहिले दोन टाकलेले.
अजून एक.
हे बघ.
हे 40 वाला थम्सअप टाकले.
ओय, नव्हता.
हो, नव्हता.
असा लागला पाहिजे, खाणार बोलला पाहिजे.
अरे आम्ही घेतले
केले हो बाई. नाद. अरे
किती वाजता रे मित्रांनो?
मीठ कमी आहे ना?
मी टाकलंच नाही अजून.
आला पाहिजे ना.
चला, मिठाची ट्विस्ट.
हे बस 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 बस.
बरोबर आहे. तेजा भाई असा हात मारते असा.
अरे नको.
चला तर मित्रांनो, आता चिकन रस्सा, चिकन रस्सा बनवायला घेतलेला आहे. मला असं वाटतं का प्रॉपर शेप बरोबर आहे. चिकन लपेटा बनव मग. सगळं काय चाललंय?
बेलबेड्डा आहे.
बाबा.
यो बांडा बाहेर.
गरम मसाला आहे, गरम मसाला.
म्हणजे जास्त टाकलं तर काय होतं?
तिखट होईल. काय म्हणणं काय होईल?
संगम, काय होईल जास्त टाकलं तर?
गरम होईल. जास्त टाकल्यावर गरम होईल. हे पोटे मसाला.
तेजा तेजा बाय. चला.
आई दोन्ही लाल भरे केली.
माझं लक्षच नव्हता.
आताच घाम फुटले.
बोलला तुम्ही.
बघूनच घाम पडला.
आताच घाम फुटले.
दही कुठे आता? 2-3 दिवस आले लगेच दही आणायला पाल्याला.
कसला चुकीचा काम आहे, बरोबर आहे. टाक बिंदास, काय आपल्याला आहे. काय संगम?
बरोबर.
मग.
स्पेशल
स्पेशल चिकन थाळी.
लसूण फ्राय चिकन, लसूण ग्रेव्ही.
Good morning. तर आता आम्ही चाललो बीचवर. अभि आहे, अभि गर्दी असेल एवढं सकाळच, 6:30 वाजले. चला, बीच लागलेला आहे, काशीद बीच. गर्दी आहे थोडीफार. तर मित्रांनो, हा आहे काशीद बीच. अभि चाल जा. किती रुपये, किती रुपये राईड आहे? 200 रुपये.
अलिबाग बीचवर कॅमेरामॅन बघा, कॅमेरामॅन. <laughs> पहिले एडिट, नंतर बाकीचा काय द्या. बीचवरती मित्र झालेले आहेत. हाय, हे काहीतरी खाले नाही, आता भांडणं करून आले. हे भांडणं करून आले, रक्त लागले बे हे चेहऱ्याला, भांडणं करून आले. हे बघ, हे इकडे इकडे लाले, इकडे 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 ये, इकडे ये ये. ए वाकर तिथं वाकर, हा वाकर.
या इकडे, अरे इकडे या, इकडे. फेकून मध्ये बस.
अबे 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 कर ना तू पण.
साला बैठने के लिए कर रहा है क्या? इधर आ, इकडे, इथे बस, इथे बस, बसा.
अरे खायला काय ना आणला?
हा बसला बघ.
खायला काय ना आणला? ये क्या, इसका क्या है इरादा है?
अरे साला याला पाणीच पाणी नाही रे, आंघोळ करायला किती पण. आपल्या इकडे कुत्रे राहतात ना, असं दलिद्र लावडायचं. हे बघ वरती वालून पण गेल्याला भेटते ना, असं दलिद्र लावडायचं त्याला.
<laughs> आपलं कुत्र्या <laughs> हे बघ, हे किती सुख आहे, सुख भाई सुख.
ए भाई ये.
तर मित्रांनो बघा, हाय काशीद बीचवर आता चाललो आंघोलीला. खूप मस्त वाटतंय. कसं वाटतं तुम्हाला?
खूप बरा वाटत, पण आमचा माझ्या घ्यायचा आतमध्ये लाट जवळ इथं होतो.
कधी पाणी खेचतो बघा कसा मित्रांनो. आ! ना.
साहेब, पाणी आलं, पाणी आलं. थांबवता का मी येऊ तिकडे? साहेब, थांबवता का मी येऊ तिकडे? आला, आला, पाणी आला, की आला, की आला. ए, चेंडू पाणी, चेंडू पाणी.
साहेब, पाणी आला. ए, इकडे बघ. सांगू नको त्या पोऱ्या, प्रत्येक गावात असत एक तरी लगीन मोऱ्या, गावात असत एक तरी लगीन मोऱ्या. तर मित्रांनो, आता आमची एन्जॉयमेंट झालेली आहे आणि मी निघालेलो आहे. मामा, चला येतो. आमची ड्युटी आहे. चला, मस्त जागा बिगा मस्त आहे. आता नंतर आपण कुठे भेटायचं आपल्याला? अलिबाग, नागावला का?
नागाव.
ठीक आहे.
पण तुम्ही जाऊ नका.
हा.
तुमच्यावर आमचं खूप प्रेम आहे.
हा, ठीक आहे.
आणि आम्ही म्हणजे यांच्या ग्रुपमध्येही नव्हतो, पण आज दादांनी एवढं प्रेम दिलं की आम्ही त्यांच्या ग्रुपमध्ये आज इन्व्हॉल्व झालो.
Thank you.
आणि खरंच म्हणजे आम्ही सोशल मीडियावर ऐकलं होतं की आगरी लोक खूप प्रेमळ असतात, पण आज समोरासमोर पाहिलं. आम्ही पुण्याहून आलो आहे, पण खूप छान प्रेम भेटलं आम्हाला.
ठीक आहे.
मामा, मामा.
मावशी घेतली.
मामा आपला खास माणूस आहे आणि मामाचा अलिबागला फार्म हाऊस होणार आहे, तेव्हा मामाच्या फार्म हाऊसला आपण दोघा व्हिडिओ बनवायला यावं.
ठीक आहे.
नक्कीच.
चालेल. चला तर मित्रांनो, आपण भेटू आता पुढच्या ब्लॉगमध्ये. आवडला असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा.